सरपंच येतस, पोलीस पाटील येतस, पोलीस दादा येतस, पुढारी येतस. मग तुमना घर कोण येतस?
मग तुमना घर पोलीस येतस, पाटील येतस, पुढारी येतस.
हा.
आणि आमना घरमा
डुकरे घुसतस. शानपणा करजो नको. उपटी मारसू ना दे.
एकच मामा पादारी टाकू झाला.
हे काय म्हणस? काय म्हणणे तुमनं?
म्हैस मला वाटा पाहिजे.
पहिले एक एक पुरा करत जाय. वरना तालमा आम्ही राहसू. हा, बोल. तुला काय विचार आहे तिले?
काय बोली? खाऊ?
काय?
वरना तालमा त्या राहते. खालना तालमा आपण राहतो. हा. मी कधी दारू पिऊन वरना तालमा राहतो, जिना चढता चढता कधी पडी मध्य.
अहो, बाई, मला एकुलता एक नवरा आहे.
म्हणून बाकी नसले का? नेमकं चावय भाऊ. तुम्ही वरना तालमा.
बरं, चालेल.
आम्ही खालना तालमा.
बरं.
आम्ही खाऊ. आपण, मी काय म्हणत, तुला कधी लेकरू आमना अंगणमा सापडणं चांगलं.
बोलू नको, बोलू नको. पहिले तर इला धोटा का नाही तरी.
काय झालं, काय झालं?
काय म्हणणार आहे?
अहो, तो नेका मन लाडका देर आहे. त्यामुळे तर लेकरू बाळ नाही होऊ दिलं. तोच म्हणा पोर आहे, तोच म्हणा देर आहे, लाडका देर आहे ते म्हणा.
म्हणजे मन मुळे तुम्ही पोर सोर व्हायला नाही?
खरंच ना हो.
हा, मग खिडकी वाटे देखू का? वरना तालमा तुम्ही राहा, खालना तालमा आम्ही राहतो.
हा.
अहो, जितला दिन राहतो, तितला दिन राहतो. ऊस तोडायला जातो, तो बितडा पाटता.
हो. अरे तो वरना ताल राहील का रे?
कोणा बी दाबाव ठेवले मग रे.
का हो? एक काम कर.
काय करू?
मायबापना हातना जुनं घर बांधेले ते.
हा.
आणि काय सांगता येते, कोणता रोज पडी जाईल साला, आणि आपण दाबाई सण मरी जासू. त्यानापेक्षा तो बंगला त्याला दे टाकू.
मग आपण कुठे जाऊ?
अरे तू चिंता कशाला कर राहिनी? तुला RCC बांधी देसू, गावना पोलीस पाटील आहे मी, 25,000 रुपया महिना येईल ना मले.
पैसा आहे आपला पण.
पैसा.
हा,
ए, काय रे, तो बंगला तुला दे टाका.
पुन्हा बाग माहीत ना मिले सुद्धा पुराण जायचं.
काय करत?
हा, तीन दोन चार तुकडा कर टाकू.
ए? म्हैसले मारस का रे?
बायकोले विचारू दे मग.
विचार.
का हो? आपण पुढला भाग का मागला भाग?
तुला एवढं बी समजत नाही का? इथलं खास ना तू.
इथलं?
इथलं, इथलं.
इथलं खास ना?
मग?
जसा खास ना, तसा हागस बी मग मी.
बस खाणं आणि हागणंच माहिती आहे तुले, बाकी काही माहिती नाही.
नाही, मग माहित नाही सकत आपण.
मागला भाग ते असले, पुढला भाग आपले.
नाही, मागला ते असले, पुढला आपले कस काय?
आता शेण भरी भरी तुम्ही फेकी घ्या का नाही?
शेण भरी भरी फेकी नाही, थकी नाही. टाल पडी ते टाल.
टाल कसे?
ए! अरे त्या भेजाले हात नको करू. भेजा खराब होईल जातील.
मी टाल आडे म्हण राहिलो, तो म्हणजे तरी हात नको लावू, भेजे आहे म्हणजे.
काय म्हणणे?
पुन्हा बागले होता मग.
बाळ्या, विचार करले चांगला.